आली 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 डॅशिंग मैना, हिच्या पायी झाली दैना, चाळगावरान बाज तिचा, पाहुनिया पोर लय इचाकली, हिला पाहुनिया पोर लय इचाकली.
नंदिनी,
माझं राजावर प्रेम आहे, मी त्याच्यावर प्रेम करते.
कधी हसताना कधी लपताना तुला बघतो मी, मला बघताना.
एक काम करायचं, तुझा आणि त्या पोरीचा एक एम एम एस होते की व्हायरल कसं?
माझ्या अंगात हत्तीचं बळ आहे, गाव उलटून टाकण्याची ताकद आहे.